त्याचनंतर आता नाना पटोलेंची शिंदे आणि अजित पवारांना जी ऑफर आहे त्याबद्दल आता भाष्य करण्यात आलेलं आहे. पटोलेंच्या ऑफरवर राऊत आणि वडेट्टीवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. पटोलेंच्या ऑफरनं वाचा गेली असल्याचं संजय राऊत म्हणतात. राजकारणात काहीही अशक्य नसतं. नाना पटोलेंनी लवकर भांडं वाजवलं, थोडं थांबायला हवं होतं असं संजय राऊत म्हणतायत. तर दुसरीकडे वडेट्टीवार यांनी सुद्धा यावर भाष्य केलंय. पटोलेंनी ऑफर देताना घाई केल्याचं वडेट्टीवार म्हणतात.
पाळीनं दोघांनाही आम्ही मुख्यमंत्री करू शकतो. त्यामुळे त्यांची इच्छा पूर्ण करू आणि Congress आले तर वरचं कोणाची भीती त्यांना राहणार नाही. आणि काही ईडीगिडीला घाबरू नका तुम्ही, अजितदादा आणि Eknath Shinde, आम्ही तुमच्याबरोबर ईडीला आपण फाईट करू आता. त्यामुळे आपण या इकडे, मग आपण पाहू. बुरा न मानो होली है.
राजकारणामध्ये सर्व शक्यता ज्या असतात त्याचा सकारात्मक विचार करून पुढलं पाऊल टाकायचं असतं असं मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आता आमच्या नानासाहेब पटोलेंनी जर कोणाला ऑफर दिली असेल आणि ती ऑफर जर स्वीकारली असेल तर आम्ही नक्की नाना पटोलेशी चर्चा करू.
असं आहे, त्यांनी काय ऑफर दिली ते मी जरा माध्यमातून पाहिले. पण एक आहे, राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसतो, कोणी कोणाचा दोस्त नसतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दोस्त भी नहीं होता और दुश्मन भी नहीं होता है. समय के साथ सब राजनीती चलती है. त्यामुळे उद्याचं काय वाढून ठेवलेलं आहे हे आत्ताची धुसफूस पाहता हे काय होईल हे आत्ता काही सांगणं कठीण आहे. पण नाना पटोलेजींनी घाई केली एवढं.